भारताच्या हवाई दलात चार chinuk हेलिकॉप्टर्स दाखल झालेत आणि चिनूकमुळे भारतीय लष्कर आता आणखी सक्षम होणार. काय आहे चिनूकची ताकद, पाहूयात.
अमेरिकेचं chinuk भारतीय वायुसेनेच्या ताफ्यात. भारतीय वायुसेनेची ताकद वाढली. चीन अन पाकची उडणार झोप. अमेरिकन बनावटीची chinuk हेलिकॉप्टर्स भारतात दाखल झाली आहेत. gujarat च्या मुंद्रा विमानतळावर हेलिकॉप्टर्सची पहिली खेप पोहोचली आहे. लवकरच ती भारतीय वायुसेनेच्या ताफ्यात दाखल होतील. सियाचीन आणि लडाख सारख्या दुर्गम भागात ही हेलिकॉप्टर्स फायदेशीर ठरणार आहेत. दोन हजार पंधरा मध्ये भारतानं अमेरिकेकडून पंधरा chinuk हेलिकॉप्टर्स घेण्याचा करार केला होता. या करारानुसार याच वर्षात ही हेलिकॉप्टर्स भारतीय वायुसेनेच्या ताफ्यात दाखल होणार आहेत. Boeing C H forty seven Chinook हे अमेरिकी सैन्य दलांच्या ताफ्यातील अवजड मालवाहू helecopter आहे. या हेलिकॉप्टरला मागे आणि पुढे एकमेकांच्या विरुद्ध दिशेने फिरणारे दोन मोठे पंखे आहेत. हेलिकॉप्टरच्या मागे असलेल्या विस्तृत दरवाजामुळे अवजड लष्करी वाहनं सहज वाहून नेता येतात. हेलिकॉप्टरच्या तळाला तीन हुक असून त्याला टांगून तोफा, चिलखती वाहनं, जीप आदी वाहून नेता येतात. चिनूकचं वजन दहा हजार सहाशे पंधरा किलो आहे. ते ताशी दोनशे एकोणसत्तर किलोमीटर वेगानं बाराशे किलोमीटर अंतराचा प्रवास करू शकतं. व्हिएतनाम, अफगाणिस्तान, इराक आदी लष्करी कारवायांमध्ये त्याचा वापर करण्यात आला आहे. अत्यंत वेगवान तितकंच चपळ असलेलं हे helecopter जगातलं सर्वात ताकदवान चॉपर असल्याचं मानलं जात आहे. जगातल्या सर्वच देशांचं लष्कर चिनूकची ताकद जाणून आहे. अशी chinuk हेलिकॉप्टर्स भारतीय वायुसेनेच्या ताफ्यात दाखल झाल्यानं चीन आणि पाकिस्तानला धडकी भरणार हे नक्की. Bureau report, Saam T V.